तुमचा माझा 5000 वर्षांपेक्षा अधिक परंपरा असलेला हा देश हा त्या ईश्वराला सुद्धा स्त्री रूपामध्ये पूजा करतो. आपल्याकरता ती जगदंबा असते, आपल्याकरता ती विश्वजननी असते. आपण या पृथ्वीला सुद्धा धरती माता म्हणतो, आपण भारताला भारत माता म्हणतो. आपण कुठल्याही नदीचं वर्णन, ती नदी असते, ती प्रत्येक नदी आपल्याकरता गंगा मैया असते. आपल्या संस्कृतीतली प्रतीकं सर्व जे सात्विकता, सुयोग्यता, संपत्ती, तेव्हा विद्या, धन, संपत्ती, सरस्वती, लक्ष्मी, शक्ती, पार्वती, गौरी, उमा, आमची सर्व सांस्कृतिक प्रतीकं स्त्रीचं समाजातलं स्थान कसं बरोबरीचं आहे ह्यातलीच आहेत. संस्कृतीच्या रचनेची जर कॉन्स्टिट्यूशन पाहिली तर खरं म्हणजे भारतीय संस्कृतीच्या मूळ पायामध्ये समानता आहे, ते स्त्रीची पण आहे आणि पुरुषाला सुद्धा त्याच्या जीवनातला एकही निर्णय स्त्रीच्या परवानगीशिवाय आणि ती बरोबरीची आहे याच्याशिवाय परवानगी नाही आहे. पण बघता बघता पतन घडत ते कुठे जाऊन पोचलं तर ती मर्यादित चूल आणि मूल, सर्व प्रकारचे अन्याय अत्याचार ज्याचं शाहीर वर्णन करतो, औरत ने जन्म दिया मर्दों को, मर्दों ने उसे बाजार दिया. आम्हाला जर हे अध्यात्म विचार असो किंवा नसो, पटो किंवा न पटो, मानवाच्या समतेचा विचार घेऊन पुढे जायचं असेल तर आपली जबाबदारी बनते परिवर्तनाला सुरुवात स्वतःपासून पाहिजे, माझ्यापासून पाहिजे. समाज एक समर्थ आणि सशिक्षित झाला, सशक्त झाला पाहिजे का, तर त्याचा अर्थ आहे समाजातले सर्व स्त्री पुरुष समतापूर्ण, समृद्धीपूर्ण, राजकीय आर्थिक सर्व अधिकार समतापूर्ण वाटले गेलेले आहेत. असंच भविष्य काळातल्या समाजाचं चित्र आहे. स्त्रीवाद हा न्यायाचा प्रश्न आहे, स्त्रीवाद हा समतेचा प्रश्न आहे, स्त्रीवाद हा स्त्रीच्या सन्मानाचा पण प्रश्न आहे आणि अंतिमतः तो सगळ्यात मुख्य म्हणजे स्वातंत्र्याचा पण प्रश्न आहे. मानवी संस्कृतीची वाटचाल स्वातंत्र्याच्या कक्षा वाढवत नेण्याकडे, डिग्रीज ऑफ फ्रीडम वाढवत नेणे असेल तर त्या स्वातंत्र्याच्या वाढत्या कक्षांमध्ये स्त्रीचं पण आणि पुरुषाचं पण कल्याण आहे. दोघांचीही वाटचाल समान आणि बरोबरीच्या नात्याने उत्क्रांतीच्या पुढच्या टप्प्याकडे आम्ही जातो यामध्येच आहे.